नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज टोमॅटोचे चढउतार किंवा बाजारभाव संपूर्ण महाराष्ट्रातले पुणे मुंबई पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. सुरुवात करणार आहे आपण मोठ्या बाजार समितीपासून. महाराष्ट्रातल्या संगमनेरमध्ये काल टोमॅटोची आवक पाच हजार दोनशे क्विंटलची झाली होती आणि आज आवकेत मोठी घट आहे. फक्त आवक आज तीन हजार सहाशे वीस क्विंटलचीच झाली होती. इथे एक क्विंटलचे भाव दावलेले आहेत, हे आपण भाव किलोमध्ये सांगणार आहे. का कमीत कमी दर होता पाच रुपये आणि जास्तीत जास्त दहा रुपये प्रति किलोपर्यंत होते. कालचे भाव फक्त जास्तीत जास्त सहा रुपये प्रति किलो होते. पुढील बाजार समिती आहे श्रीरामपूरची आवक बावन्न क्विंटलची झाली होती. कमीत कमी दर चार आणि जास्तीत जास्त बारा रुपये प्रति किलो. पलोदची आवक होती सव्वीस क्विंटलची, कमीत कमी दर बारा आणि जास्तीत जास्त पंधरा रुपये प्रति किलो. राहताची आवक होती एकोणपन्नास क्विंटलची, कमीत कमी पाच, जास्तीत जास्त दहा रुपये प्रति किलो. काळमेश्वरची आवक होती एकवीस क्विंटलची, कमीत कमी पंधरा, जास्तीत जास्त वीस रुपये. अकलूजची आवक होती वीस क्विंटलची, कमीत कमी पाच, जास्तीत जास्त दहा रुपये. अमरावतीची आवक होती एकशे अडतीस क्विंटलची, कमीत कमी दहा रुपये, जास्तीत जास्त बारा रुपये प्रति किलो. पुढील बाजार समिती मोठी म्हणजे पुण्याची. पुणे बाजार समितीमध्ये आवक झाली होती एक हजार नऊशे तेहतीस क्विंटलची, कमीत कमी चार रुपये आणि जास्तीत जास्त बारा रुपये प्रति किलोपर्यंत विकलेले आहेत. पुणे खडकीमध्ये आवक होती बावीस क्विंटलची, कमीत कमी सात, जास्तीत जास्त तेरा रुपये. पुणे पिंपरीमध्ये आवक होती पंधरा क्विंटलची, कमीत कमी दहा रुपये, जास्तीत जास्त बारा रुपये प्रति किलो. पुणे मोशीमध्ये चारशे एकोणसत्तर क्विंटलची आवक होती, कमीत कमी आठ रुपये, जास्तीत जास्त दहा रुपये प्रति किलो. चांदवडमध्ये चार क्विंटलचीच आवक होती फक्त, कमीत कमी पाच, जास्तीत जास्त साडेसात रुपये किलो प्रति विकलेले आहेत. वाईमध्ये ऐंशी क्विंटलची आवक झाली होती, कमीत कमी पाच, जास्तीत जास्त बारा रुपये प्रति किलो. मंगळवेढ्यामध्ये चाळीस क्विंटलची आवक झाली होती, कमीत कमी पाच, जास्तीत जास्त पंधरा रुपये प्रति किलो. कामठीमध्ये छत्तीस क्विंटलची आवक झाली होती, कमीत कमी पाच आणि जास्तीत जास्त पंधरा रुपये प्रति किलो. हिंगणामध्ये पंचेचाळीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी भाव भेटलेला आहे दहा रुपये आणि जास्तीत जास्त वीस रुपये प्रति किलोपर्यंत विकलेले आहेत. पनवेलमध्ये आवक झाली होती सातशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दहा रुपये आणि जास्तीत जास्त बारा रुपये प्रति किलो. मुं पुढील बाजार समिती मुंबई आहे, कमीत कमी आवक होती चौदाशे, आज आवक कमी होती मुंबईमध्ये सुद्धा आणि कमीत कमी दहा रुपये, जास्तीत जास्त पंधरा रुपये प्रति किलोपर्यंत विकलेले आहेत. रत्नागिरीमध्ये आवकसुद्धा चांगलीच आहे, तरी पाचशे क्विंटलची आवक होती, कमीत कमी चौदा रुपये आणि जास्तीत जास्त पंचवीस रुपये किलोपर्यंत रत्नागिरीमध्ये जास्त टोमॅटोला भाव मिळालेला आहे. इस्लामपूरमध्ये शंभर क्विंटलची आवक झाली होती, कमीत कमी आठ रुपये, जास्तीत जास्त अकरा रुपये. आपले सोलापूरमध्ये दोनशे एकोणपन्नास क्विंटलची आवक झाली होती, कमीत कमी दोन रुपये आणि जास्तीत जास्त तेरा रुपये प्रति किलोपर्यंत विकलेले आहेत. जळगावमध्ये एकशे दहा क्विंटलची आवक झाली होती, कमीत कमी पाच रुपये आणि जास्तीत जास्त दहा रुपये प्रति किलोपर्यंत विकलेले आहेत. आपला टोमॅटोचा व्हिडिओ रोजच्या रोज बाजारभाव हे आवडले असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.